धनंजय मुंडेंना अडचणीत आणणारच अडचणीत धनुभाऊंसाठी पवारांची राष्ट्रवादी आली आहे. परळीनंतर आष्टीचा आमदार वादात, हे प्रश्न निर्माण झालेत कारण मागील काही महिन्यांपासून बीड जिल्हा बदनाम झालाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचा बिहार करून ठेवल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. तरी याच बीड जिल्ह्यातल्या मंत्री धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर कारवाईची टांगती तलवार असताना त्यांना अडचणीत आणणाऱ्या भाजप आमदाराची आमदारकी धोक्यात आल्याची चर्चा आहे. आता ते आमदार नेमके कोण? आपल्यापैकी बऱ्याच जणांना नाव कळलं असेल, पण त्याविषयी सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर बीड जिल्हा मराठवाड्यातला असा पट्टा जिथं गुन्हेगारी वाढल्याचं बोललं जातंय, जिथे मराठा विरुद्ध वंजारी असा वाद आता खुलेआम होताना दिसतोय. पण याच बीडच्या आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात आल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे हे तेच सुरेश धस आहेत ज्यांच्यामुळे खरं तर धनंजय मुंडेंच्या हातून बीडचं पालकमंत्रीपद गेलंय असं बोललं जातं. पण याच धसांची आमदारकी धोक्यात आल्याची चर्चा आहे. आता असं काय झालं की धसांचं आमदारपद धोक्यात आलंय ते समजून घेऊयात. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात भाजप आमदार सुरेश धस यांच्या निवडणुकीला खरं तर आव्हान देण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार मेहबूब इब्राहिम शेख यांनी खरं तर ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेत विधानसभा निवडणुकीत नियमांचं उल्लंघन झाल्याचं सांगत सुरेश धस यांनी ही निवडणूक रद्दबातल करण्याची मागणी केली आहे. तरी याचिकेवर सुनावणी करतेवेळी न्यायमूर्ती अभय वाघवसे यांनी आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोग या दोघांनाही नोटीस बजावली आहे आणि 5 मार्चला या प्रकरणाची पुढची सुनावणी होणार आहे. आता या याचिकेत नेमकं काय आहे तेही समजून घेऊयात. तर मेहबूब शेख यांनी दाखल केलेल्या याचिकेत असा आरोप करण्यात आलाय की सुरेश धस यांनी धार्मिक कारणावरून मत मागितलं. दुसरा मुद्दा म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले, शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतलं. चौथा मुद्दा म्हणजे EVM मशीनवरील जी सुरक्षा होती ती सुद्धा संशयास्पद होती. आणि पाचवा मुद्दा म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांनी EVM मशीनवरील सीलवर स्वाक्षरी केली नाही. पुढचा मुद्दा, मतदान प्रक्रियेत नियमभंग झाल्यानं निवडणूक रद्दबातल करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता यामुळेच सवाल उपस्थित होतो की मुंडेंच्या मदतीला पवारांची राष्ट्रवादी आली आहे का? तर सुरेश धस हे बीडच्या आष्टीचे आमदार आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांची खरं तर तिरंगी लढत झाली. पवारांच्या राष्ट्रवादीकडून मेहबूब शेख, अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्याशी त्यांची लढत झाली. या निवडणुकीत सुरेश धस हे 77,000हून अधिक मताधिक्यानं निवडून आलेत. तरी धसांनी धार्मिक कारणावरून मत मागितल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलाय. तरी धनंजय मुंडेंना घेरणाऱ्या सुरेश धसांना पवारांच्या राष्ट्रवादीनं हेरल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता पवारांच्या राष्ट्रवादीनं उचललेल्या या मुद्द्यावर निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे धसांचा राष्ट्रवादी कनेक्शन.
खरं तर गोपीनाथ मुंडेंकडून राजकारणाचा बाळकडू घेतलेल्या सुरेश धसांचा राजकीय प्रवास हा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप असा राहिलाय. आता ते भाजपवासी आहेत, आमदार सुद्धा आहेत. पूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यावेळी त्यांची जवळीक ही अजितदादांसोबत होती. पण पुढे राजकारणातलं गणित फिसकटलं आणि धसांनी घरवापसी केली आणि मग त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. ते भाजपचे आष्टीचे विद्यमान आमदार आहेत. पण त्यांनी या पक्षप्रवेशानंतर घरवापसी केल्यानंतर धारेवर धरलं ते म्हणजे अजितदादांचे निकटवर्ती असणाऱ्या धनंजय मुंडेंना. पण आता मुंडेंना अडचणीत आणणाऱ्या धसांच्या आमदारकीचा निकाल हा 5 मार्चला होणार का हे पाहावं लागेल. तरी आपल्याला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी esakal.comला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.